हमार कुंबारी नगर निवासी हमारो सवाई रिंग राठोड इंदुन तांडेर नायक कारभारी सरपंच उपसरपंच पुलिस तंटा मुक्ति अध्यक्ष कर्मचारी वर्ग तरुण वर्ग बालगोपाल गोपाल तरुण वर्ग शेतकरी वर्ग महिला मंडळ पुरुष मंडळ हमारे आय हरिभक्त पारायण अनिल महाराज गौरव महाराज आकाश महाराज प्रेमसिंग महाराज हमने नातीश प्रेम देवाळ हमार बलराम बापू प्रॉपर हरिभक्त पारायण मधुकर महाराज जगदगुरु कर तार भापू एक आत्मा आयचो आत्मान तिरकाळ शांती दो यादसाठी गेला होता अठाच शेवटचा दिवस गोडवावा शेवटचा दिवस गोडवा याने काही सवारे बुंदीर दाळवनेर भातेर पंगत कोणी याद साठी केला होता अठास शेवटचा दिवस गोड व्हावा म्हणजे जेरो सतत लाम नामेर राम नामेरमि मिलन वच हरिमय जीवन वे जाजसाठी केला होता अठास आपण शेतकरीचा

व आत्मान तू त्रिकालेर मय शांति द अन व राठोड परिवारे फुला रो डोंगर यो छ वो परिवारे ना दुःख स्मरण करे शक्ति द आणि व पुन्हा पुणे शेर आवळ गोळ्या मी जन्म घालीस आता बोलन चालू विषय सुरुवात बोलो सेवा लाल महाज की जय ईश्वर शिव भगवान की महान रामराव महाराज महाराज की राजा धीराज सदगुरु अनिरुद्ध भगवान की बोलो रे भाई सब संतन की आज की आनंद की सगुर भाव

ಹಶೀರ್ವಾದ बाबूर <laughs> रे <laughs> <laughs> रात्री माच करून ठाव तुची सत्तेरोडा थकाव तुची पान करतो शिया तागणराज गणपती काम सुती हरार मध्ये पार्वती असे वर वंदन करता विषयान सुरुवात करण ओ जगदगरु शहाभायान वंदन करतानी आगले कार्यक्रम समोर येण आई ओ रामराव जगत गुरु सेवा भयर ईश्वर सिंह बापुर जेता भयर हाँ। आज ढाकलो तो आप लोग वाह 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 आज येरो हाँ ढाकलो रो शाबाश शाबाश कोई ढाकलो चलेगो भैया वा हाँ वाह हाँ वाह रे ढाकला वा। चलेगा चलेगे शाबाश समाज बगाड़ो वेगो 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 हाँ वाह वाह समाज बगाड़ो वेगो करन केर चा पहले पोजा तो भैला કાળે વેળે મબલાઉ રે સેવા ભાયના કાળે વેળે રે મઈ વાહ વાહ સેવા ભાયકો જરૂર જો છાતી કરિયા કોણ માં છાતી રયો કોણ માં છાતી રયો વાહ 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 પાને અર પાન તાળીઓ શાબાશ અન મારો ખૂટા હા મજરોપલ્યું કે લાગો મજરોપલ્યું કે લાગો વાહ વાહ કરે રે દેલી પાજા તો મેના get <coughs> तरी त्या सूत्राची दोरी मी काय कळू देत नसे पार्था शाबा सारी जगेर सूत्र सारी जगेर सतावर राहतेने मनेर मय जर बसा रे शेवा भाया येतच शाबास रामराव बापू येतच शेता ये भाया बीच ये येतच था। धुंडेन कती जाहेर हा घरच छरेल i'm <laughs>

पण साधू काम क्रोध मद, मच्छर दम अहंकार ये सोयेनं साध्य करच अच्छा साधूच आणि यरोज्य अंत करणार कच संत कच संत पोजा तो

जगदंबा आयवे विघ्न काळे नाक्राय महाराज वक्र हा वक्र, वक्र केलं के, वक्र तुंड महाकाय सूर्य कोटी समप्रभ प्रभाष निर्विघ्नम कुर्म देव सर्व कार्ये सुरव ओम नमो जी अध्याय वेद प्रतिपाध्याय जय जय सोस् आत्मरूपा रूपा शबास केंदन कि किदो आत्मान आत्म रूपा प्रत्येक आत्माच आबाल प्रेमसिंग महाराज बडे सुंदर के आपल्या हम हुबे हुबेचा वा पण आडावरेचा केनता जरूर पण वो संत केन वंदन किरे प्रभू तुम्ही मै शहाची मूर्ती वाबळा गंगावती प्रभू तुम्ही स्वीकारा हाल नाचराक लोक तेवढ सोबत परायण करेन हावणी प्रवचन करेल वाह वाह आतरा थोडा हिर आ हा कवडा किस्मतचा आमरो शाबास आत्री पब्लिक हमने भजन बोले लगा मेलो एक नगाडा दे मेलो सामने अन वो लोग सोबत चार चार लोकर वो चार लोकन प्रबोधन कि दे जरूर चार लोकन बोध की दे वाह ह चार लोकन बोध की दे अन हम हमने सेवाभा कवडा किस्मतवान बला मेलो वाह वाह करेल

वेतुडून के काही र तार बापडी नाम ल हा नाम ल के कई के नाम ल नाम ल हाव ने बापडी नाम लेरी हाव नी हा वा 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 पण उ लादरी हा पण वेतुडू आंगडी के हा तुझ ल भरा केला को वा हा वेथडून के वेथडून के नाम ल नाम ल हाव वेथडू नाम लिदो लिदो नाम म्हणजे ठळक ठळक नाम लेदो हा जन लेरिया कई क कै र हनु रेणी केला गो नाम हा नाम लिवन लागत केला गो आय नाम वा नाम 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 लिदो शाबास देवळी देवळी हा संदुकावर संदूक शाबास रे संदुकावर होती सुरी हा नवरी दिसती बरी पण नांदल तवा खरी केला येन घोर पडगो मार हातीर पाणी कोणती पिदो बाटी कोणती खादो मार हातीर चिया कोणती वा वा आणि नवरी दिसती दिसाल दिसती बरी पण नांदल तेव्हा खरी हा पण इंदूर सोब तरी करवली घणी खराब करवली शिकादीन वा नवलेरी की हा नवलेरी शिकाय करवली असो नाम लिहायची हा एक ठोकाम नाग म्हणजे वा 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 नवलेरी नाम लिहिणी नवलेरी केला काही रेवळी देवळी हा देवळीत होती खुसनी नवरदेव बसला संडासला डुकरण दिली डुसनी ई नाम लिहिली ये नामीती चले वालों छेनी नाम छे अरे राम नाम तो सबको ही भजे आहा थक ठाकुर और चोर जिस नाम से ध्रुव प्रलाद करे वो नाम है कुछ और हां वाह करन भजन कचे कई अंगारे एमपीरी बालना को अंगार नाको को पाणी ना अंगार बाळना को हाई कपडा सुको करना को हाई कपडा सुको र करना को शबास रे मटकी देनी हा पण हे कपडा सुकोच शबास हे मायर कपडा सुकोच हा जरूर पाणी मा अंगार बाळना नाको हा पाणी मा अंगार ने बाळना को शबास हाई कपडा सुको र करना को सुको र काड पाणी माई हे ना पाळना को લાગે શબાસ પાંચ બી રે ગયા આપેરો આપે હા જલેરો જલેમ શબા આકાશેરો આકાશ એમ વાહ તેજેમ હા પૃથ્વી પૃથ્વી શબાસ પછી સોબત કચરા તત્વ સોબત पॉइंट जरा भजन पॉइंट पे आ हा हाय सोबत कतरा लेगो तत्व तो मळे जको जागे प्रगे हावनी तत्व मळे जको जागे प्रगे जागे प्रगे बाणी सोबत लेन गोच हावनी पचे काय कतरा तत्व लेन गोच हा देखनी पाणी माई हाकरे न Go બાળ આસો લાગો છે ઘાવ કોની હોર લોહી કોનીકળો કોની કોની હોય જખમ કોની કોની હું બાળ તમને લાગે આવો બાળ ڏيئو <laughs> ڏيئو

श्वास श्वास तो सब सुमिरन करे हां हां श्वास को सुमिरन करे ना कोई शाबाश रे जो आदमी श्वास को सुमिरन करे वही तो सबसे उच्चा होए वाह सुंदर ज्योत आत्मा ज्योति नजर नहीं आवती तेल ना बाती वाह कहीं बुझ नहीं जाती शाबाश रे भाई बलगो हावनी बस जो सुंदर असो पवित्र परमात्मा श्वास वाव श्वास सुको निकळो अंगरे मैती हा आणि श्वास सुको निकळनल शाबाश सुको निकळेर बाद आपण पिंड दान करियेच जरूर आहे दहाव मनायच हावनी तेरावी कहावत छ शाबाश रुपया कतरा लागे छ हा हा तम कियो 3 रुपया तीन हा हंगोळी छेनी छेनी कोई कोई कत बाळ पने हंगोळी बाळ पने या डिविजन डिलेवरी वेगी वोर खड्डाम घाले व ते एक रुपया दुसरं कोई तरी कच वाया निकलो व ते एक रुपया तिसर वाद डोकरा मरगो कपाळ्याने चिटका ने वेगो एक रुपया पण रुपया तीन लागेनी रुपया कचरा लागेवाची धुंडेवाळ सारे तासे मायो पार

భట్సాంగీ తాండా హిందూ సంతిశ రో బాని ఆత్ర బోలో మా శబ్దే శని పూర్ణ విరా జయ శలా